100 दिवसाचे जे टार्गेट दिलेले आहे त्याच्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त बृहन्मुंबई, माननीय विशेष पोलीस आयुक्त बृहन्मुंबई आणि माननीय सह पोलीस आयुक्त कायदा व सुव्यवस्था सत्यनारायण चौधरी सर यांची संकल्पनेतून आयोजित करण्यात आलेले या मुद्देमाल रिटर्नच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित माझे सहयोगी DCP zone 10 Sachin Gunjal, त्यांचे सहयोगी सर्व पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आलेले कंप्लेनंट, त्यांचे प्रतिनिधी, बंधू आणि भगिनींनो, जसा सचिनने सांगितलं होतं की पोलीस जे काय काम करतायत तो दिसला सुद्धा पाहिजे, त्याच्यासाठी हे कार्यक्रमाचे आयोजन केलेलं आहे. परंतु पोलीस काय काम करतायत तुमच्यापैकी प्रत्येक कंप्लेनंट, प्रत्येक ॲप्लिकंटने तो पोलीस स्टेशनमध्ये बघितलेला आहे. खरं तर अशी कुठली घटना घडली तर पहिला टप्पा होतोय की माणूस पोलीस स्टेशनची धाव घेतोय. आणि आता सर भरपूर कंप्लेंट्सला मी विचारणा केली इथे की ज्यावेळेस पहिल्यांदा तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेले तर प्रतिसाद कशा मिळाला, कारण पोलिसांच्या पहिला कर्तव्य आहे की कुठलाही दखलपात्र गुन्हा किंवा अदखलपात्र गुन्हा घडलेला असेल असा माणूस पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करायला येतोय तर चांगली वागणूक देणे, नोंदणी करणे, तक्रारीची दखल घेणे. आणि हे सांगायला मला अतिशय आनंद वाटतोय की एकही कंप्लेंटने मला सांगितलं नाही की पोलिसांनी काय उशिरा केला किंवा चांगली वागणूक दिली नाही. 100% लोकांनी सांगितलं की साहेब पोलिसांनी आमची दखल घेतलेली, गुन्ह्याची नोंदणी सुद्धा केलेली आहे. आणि त्यावेळेस तिथे बसलेले जे जे काय स्टेशन हाऊस अधिकारी होते त्याचा मी आभार मानतोय, त्याचं कौतुक करतोय. कारण तुम्ही सुद्धा बघितलेलं असेल की आमचे पोलीस स्टेशनचे स्टेशन हाऊसमध्ये 2, 3, 4 तक्रार करता नेहमी भांडणारे लोक, 1-2 दारू पिणारे जे आपल्या लोकांनी उचललेले आहे, अशी प्रकारची गर्दी असतात. आणि जे PSI API तिथे स्टेशन हाऊसवर बसलेले आहेत त्यांना भरपूर मानसिक ताण असतात. इतके मानसिक ताणामध्ये सुद्धा व्यवस्थित दखल घेणे तो एक आर्ट आहे, मी त्याचे कौतुक करतोय. आणि एकदा गुन्ह्याची दखल आपण घेतली, गुन्ह्याची नोंदणी झाली म्हणजे पहिला टप्पा पार झाला. त्याच्या नंतरचे जे काम आहे गुन्ह्याची डिटेक्शनच्या, गुन्ह्याला उघड करण्याच्या, तो सायन्स आहे, आर्ट आहे. आणि आमचे डिटेक्शन ऑफिसर शिवाय फक्त देवच तो करू शकतो. हे प्रत्येक जे मुद्देमाल आहे त्यापैकी काही अशा मुद्देमाल आहे ज्याची रिकव्हरी महाराष्ट्राच्या दुसऱ्या जिल्ह्यातून झालेली आहे, भारताच्या दुसऱ्या राज्यातून झालेली आहे. एक एक मोबाईल, एक एक किमती चेनसाठी आमचे लोक 10-10 जिल्हे, 2-2, 3-3 राज्य फिरलेले आहेत. तर देवासारखे आमचे हे जे डिटेक्शन ऑफिसर्स, त्याच्या स्टाफ जे काय गंभीर गुन्हा घडला तर आपले पोलीस स्टेशनला 24, 48, 72 तास सोडत सुद्धा नाही. त्याच्या मी कौतुक करतोय की डिटेक्शन करून आरोपीला अटक करून त्यांनी हे सगळा जो मुद्देमाल आहे तो जप्त केलेला आहे.
आणि तिसरा टप्पा की मुद्देमाल एकदा जप्त झाला, कोर्टामध्ये जमा झाला, तर जे संबंधित तपासिक अधिकारी आहे, आमचे कोर्ट कारकून आहे आणि ॲप्लिकंट, कारण तुम्ही त्यावेळेस ॲप्लिकेशन लावताय सर. याच्यामध्ये एक खूप चांगली गोष्ट होती, एक मुद्देमाल सर 1996, 1996च्या मुद्देमाल, कारण आपले लोकांनी ताबडतोब डिटेक्ट केला, मुद्देमाल कोर्टात जमा केला, परंतु काय पावती मिसिंग होती आणि कोर्टाने आदेश आता काढलेला आहे सर. त्याची आईचा मुद्देमाल होता, ते आज the son has come to take it sir. आणि अतिशय चांगला ते आनंद मला वाटला त्याच्या. तर आमचे स्टेशन हाऊसमध्ये बसलेले सर्व स्टेशन अधिकारी, आमचे डिटेक्शन अधिकारी, कोर्ट कारकून, तपासे अंमलदार आणि सर्व पोलीस स्टेशन स्टाफ, त्याचं खूप खूप कौतुक करतोय आणि आपण यापुढेही अशीच कामगिरी चालू ठेवणार आहे अशी आशा बाळगतोय. फक्त मला आणखी एक सांगायचे आहे की आपल्याकडे तुम्ही बघितलेलं असेल, पण काय मुद्देमाल परत दिलेले आहे, सायबर क्राईममध्ये फसवणूक झालेले. आता हे सायबर क्राईम आपल्याकडे भरपूर वाढत चाललेला आहे. पूर्वी जर एखाद्या गुन्हेगाराला काय पैसे कमवायचे असेल तर चेन स्नॅचिंग करणे, घरफोडी करणे. आता घरी बसून फक्त हे मोबाईलचा वापर करून ते पैसे कमवू शकतात आणि ते टार्गेट बेसिकली आहे ते सिनियर सिटीजन असतात. तर माझी विनंती आहे, कारण आता सुद्धा जे मुद्देमाल परत केला होता त्याच्यामध्ये एक दोन सांगितलं की साहेब माझा नाही आहे, परंतु काका होते, बाबा होते, त्यांच्यासोबत झालेली आहे. घरामध्ये जे काही सिनियर सिटीजन्स आहे, तुम्ही त्यांना हे प्रेरित करा, त्यांना हे सूचना द्या की असे कुठलेही कॉल्स तुमच्याकडे आले ज्याच्यामध्ये ते समोरचा माणूस काय फ्रीचा ऑफर करतोय, बँकेतून बोलतोय, तुम्ही OTP द्या, जोपर्यंत तो व्हेरीफाय करत नाही तोपर्यंत कोणाला काय माहिती, आपली स्वतःची वैयक्तिक सूचना द्यायची नाही. कारण आता पुढे भविष्यामध्ये सायबर क्राईम आमच्यासमोर एक मोठा चॅलेंज आहे. आणि याच्याबाबतच मी सांगायला इच्छितो की सायबर क्राईमला आळा घालण्यासाठी माननीय पोलीस आयुक्त यांची संकल्पनेतून आता आपण प्रत्येक रिजनमध्ये सायबर लॅब आणि प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये SBIचे कोलॅबोरेशनमध्ये नवीन सायबर इक्विपमेंट दिलेली आहे. तर हे एक जे सायबर क्राईमच्या वाढता आपल्याकडे इन्क्रीज ऑफ रेट आहे, त्यांना आळा घालण्यासाठी फक्त पोलीस नाही, तुमचा सुद्धा सहयोग आम्हाला हवा आहे. आणि एकदा पुन्हा आपण सगळे शॉर्ट नोटीसवर इथे आले त्यासाठी आपण सगळ्यांचा खूप खूप धन्यवाद. आणि पोलीस दलातील सर्व अधिकारी आणि कर्मचारी जे मुद्देमालाची रिकव्हरीमध्ये सामील होते त्यांना खूप खूप कौतुक. जय हिंद, जय महाराष्ट्र.